करायलास थांबाला पैपाकडे जाऊ दे. कर. तर बघा इथं पाणी चालू, इकडे कुठं पैप सोडा म्हणून आपला पैप आहे विहिरीमध्ये. तर मला करायला तुषारचं चालू केलं चालू. आता सध्या ऊन कमी झाले त्याच्यामुळे कमी येते काय की रे. बापरे फुलं आलं की ह्याच्यातच पैप सोडून दिलेला. लांब लांब होय तू, लांब होय. थांब भरून देते मी तुला. भरले. तू बंद करून येतोस का अगोदर? मग तू पुन्हा इथे खेळत बस या पाण्यात. जमाना जमाना. चल तिथं गिटीवर बसतो का तिथं? हा कुठं बसतो मग? दगड यायचे आपल्याला इकडचे आता. ह्या गिटीवर ह्या रे कोण आहे मग? नाही आली लाईट. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळेजण? तर चला पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलेली आहे मी शेतामध्ये आणि आज शेतातलंच काम चालू आहे बरं का. तर ही आहे तूर आपली आणि तुरीला फवारायचं होतं त्याच्यामुळे शेताकडे आलतो आणि आता फवारणी झाली आहे. आणि चला म्हणलं आता आपण एक थोडी माहिती सांगावं, कारण आपल्यामध्ये आपल्या घरी एक पाहुणा आलेला आहे आणि त्याच्याविषयीच मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर सगळ्या शेतकऱ्याने त्यांच्या घरी त्या पाहुण्याचं स्वागत केलं तर चांगलं होईल, कारण आम्ही पण आता ह्या 2-3 दिवसामध्येच मागविला होता. तर तो कोण पाहुणा आहे ते पण सांगते. आणि बघा आता आपली तूर अशी आहे, सध्या सगळे फुलं हे ते लागलेत बरं का, चट्ट्यामध्ये असल्यासारखे आहे आपली फुल तूर. आणि सध्या ही दुसरी फवारणी झाली आपल्या तुरीला. आणि इकडची पण दाखवते मी तूर अशी आहे, सगळे सध्या फुलामध्ये असल्यासारखी तूर आहे. आणि मला वाटते बरं का अगोदर खूप अशी एवढी हे नव्हती बरं का, ही अशा ज्यामध्ये फट्टी दिसायत का नाही एवढ्या पण खूप लांब लांब अंतरावर दिसत होती. आणि मला वाटायला आणखीन 10 ते 15 दिवसामध्ये ना ह्या फटी पण दिसणार नाहीत, एवढी आपली तूर म्हणजे मोठी होईल किंवा दिसणार नाही, एवढी तिला जागा लागेल असं मला तर वाटतंय. आणि ह्या तुरीची झाली आपली दुसरी फवारणी, पहिली अगोदर केलेली आहे बघा फवारणी, ती पण दिवाळी झाल्यानंतर केलती. आणि आता बघा चट्टे लागले तर. आणि ह्या आणखीन काय आपले तेवढे म्हणजे निब्बर नाही झाल्या शेंगा, तर अशा बारीक बारीक झालेली फुलं पण तसेच लागलेत बरं का. असं म्हणतात की तुरीला ना 12 बहर असते तर, पण सगळे बहर तुरीचे आपल्याला भेटतीलच असं काही नाही बरं का. तर हे मला तर वाटतं ह्या पहिला बहर असेल, नंतर जे चट्टे लागायलेत का नाही हे छोटाल्या छोटाले, तर हे दुसरा बहर असेल आणि हे फुलं आहेत ते तिसरा बहर असेल. आणि काडेपर्यंत पण नंतर आणखीन आपल्या तुरीला भरपूर अशा शेंगा ते लागतात. तर अशी आहे तूर. आणि तुरीला आपल्या बघा मला वाटतं एकूण तुरीला ना म्हणजे 15-16 घागरी लागली असेल, तेवढ्या काही मोजता पण नाही आल्या बरं का. तर तेवढं पाणी दिलं, काही हौदातलं दिलं आणि काही आपल्या सौरपंपाचं म्हणजे दुसरीकडे कुठं पाईप सोडा म्हणून आपण डायरेक्ट विहिरीमध्ये पाईप सोडलेला आहे. तर विहिरीमध्ये घागर धरून भरता येत नव्हतं, तर काही हौदातलं आणलं आणि काही विहिरीतलं भरलं. तर चला आता मी दाखवते पाहुणा. आणि आज दुसरी फवारणी केली आणि 2-3 औषधं होते, त्या औषधाचं नाव वगैरे काही मला माहीत नाही, पण 2-3 औषधं होते त्याची फवारणी केली तुरीला. आणि त्याचबरोबर इकडं वाफे पण केलेत. आता आपल्याला लसूण पण लावायचं आहे आणि आज मी थोडं कांद्याचं बी आणले, ते कांद्याचं बी टाकणार आहे. तर चला दाखवते आमचा पाहुणा कोण आहे त्या अगोदर. आणि ह्याचा उपयोग म्हणाल तर ना आपण एखाद्या काय म्हणतो ना, एखाद्या गोष्टीचा तिन्ही बाजूनं जसा उपयोग करता येईल ना तसं करू शकतो बरं का. कारण तिन्ही वेळेस लाईट असली तर चार्जिंगवर चालते, लाईट नसली तर सौर ऊर्जेवर चालते आणि सौर ऊर्जा जरी चालत नसली तर हातानं आपण चालू शकतो. असं ह्या पाहुण्याचा उपयोग होते. तर प्रत्येक छोट्या शेतकऱ्याने छोटा फवारा म्हणतो ना आपण, तर ह्याचा उपयोग केला पाहिजे. तर चला दाखवते आता मी फवारा कसा आहे ते. हा फवारा आणि मस्त असे बंद इथं ह्याला, कारण आम्ही आताच फवारून ठेवले आहे, तर ह्याचे बंद खाली गेलेले इथं. तर हे पाटीच्या साईडला हे असे बरं का, अशी गादी वगैरे नाही, पण हे असं थोडं काय म्हणतात ना जाडसर असल्यासारखं आहे. आणि इथं आपण औषध पाणी, नंतर इथं आमचं थोडं फवारायचं राहिलं आहे तर थोडं पाणी ठेवलं बरं का. तर आणि ही चाळणी आपल्याला चाळण्यासाठी इथं टोपण आहे. आणि पुन्हा म्हणायला झालं तर हे काही इथं धरायला हे पंप. आणि जे काही आपल्याला हातानं लाईट जर नसेल किंवा सौर ऊर्जेचं जर नाही चाललं, तुटलं काय माझ्याच्या नाही, तर ही आपण हातानं पाणी मारू शकतो. आणि इथं आहे खटका बरं का चालू करायचा. आणि बघा ही आहे सौर ऊर्जेची प्लेट, सौर ऊर्जेची प्लेट ही इथं आहे. तर ही आपल्याला जर गरज नसेल तर काढून ठेवू शकतो. आणि जर कधी आपल्या ह्याला चार्जिंग नसेल तर लावू पण शकतो. आता झाली आहे ह्याची चार्जिंग थोडी कमी झाली तर झाली आता चार्जिंग. आणि चार्जरचं पण आहे, तर आपण चार्जिंग पण करू शकतो ह्याला, तर इकडून चार्जिंग पण करू शकतो. तर सगळे 3 in 1 ह्या फवाऱ्याचा आपण उपयोग करू शकतो. तर आज आम्ही घेतली तूर फवारून.
आणि बघा हे असं स्टँड आहे आणि हे आहे आपला पाहुणा. आज फवारून घेतलंय आणि जवळपास ना मला वाटतंय 20 लिटर पाणी बसेल, म्हणजे 15 लिटर तर बसते बघा, कारण एक घागर होती, 10 ते 15 लिटर पाणी बसते ह्या फवाऱ्यामध्ये. तर छोट्या शेतकऱ्यांसाठी खरंच खूप छान आहे. आणि म्हणतो ना आपण, एक नाही तर एक आपल्या इकडं लाईट जर नसेल तर सौर ऊर्जेचा उपयोग होतोय आणि त्याचबरोबर सौर ऊर्जेचं नाही झालं तर हातानं तर आपण करू शकतो. आणि उचलायला जरी म्हणलं तर तेवढं काही असा जाड नाही बरं का, कारण आपण जरी आपल्या बायांना जरी उचलायचं म्हणलं तर तेवढा काही जाड नाही असा फवारा आणि उपयुक्त आहे शेतकऱ्यांसाठी. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. आणि हा आमचा पाहुणा तुम्हाला कसा वाटला आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला जर काही ह्याची जास्त माहिती असेल, माझ्या म्हणजे तुम्हाला माझ्यापेक्षा जास्त माहिती असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मला जसं सांगता येईल तसं सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.